नमस्कार, मराठी सखामध्ये आपलं खूप खूप स्वागत. आजच्या या स्वातंत्र्यदिनी आपण एक प्रतिज्ञा पाहणार आहोत. मुलांनो, प्रतिज्ञा केवळ म्हणायची किंवा वाचायची नसते, तर ती अंगीकारायची असते, ती कृतीत आणायची असते. चला तर मग आजच्या स्वातंत्र्यदिनी आपण एक संकल्प करूया की ही प्रतिज्ञा आपले जीवन व्हावे. स्वातंत्र्याच्या होमात ज्यांनी अर्पिल्या आपल्या जीवनाच्या समिधा, स्मरून त्यांना करीते मी प्रतिज्ञा. सत्यासाठी सदैव लढेल, स्त्रियांचा आदर करेल, सहिष्णुतेने वागेन, सर्व धर्माचा आदर करेल, प्रामाणिकपणे पैसे कमवेल, कायद्याचे पालन करेल, अंधश्रद्धेचा त्याग करून वैज्ञानिक दृष्टिकोन अंगी बाणवेल, योग्य उमेदवारास मतदान करेल, मतदानाचा हक्क बजावेल, पर्यावरणाचे रक्षण करेल, पाण्याची आणि विजेची बचत करेल, झाडे लावेन, झाडे जगवेन, राष्ट्रीय संपत्तीचे जतन आणि रक्षण करेल, राष्ट्रीय प्रतीकांचा मान ठेवेन, राष्ट्रनिष्ठा अंगी बाणवेन, महासत्ता नव्हे तर आदर्श राष्ट्र घडवण्यात खारीचा वाटा उचलेन. मी राष्ट्राचा आणि राष्ट्र माझे याचे सदैव भान ठेवेन. आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. जय हिंद. धन्यवाद.